वास्तुशांती का करावी? नमस्कार, मी Haridas Pawar. आजचा व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपले नवीन वास्तूची वास्तुशांती का करावी. कारण प्रत्येकाचे स्वप्न असते की आपला मोठा बंगला असावा, आपले स्वतःचे घर असावे. पण ते घर पूर्ण झाल्यानंतर त्या वास्तूची शांती करणे किती महत्त्वाचे आहे, किती अनिवार्य आहे, याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये की वास्तुशांती का करावी. कारण प्रत्येक मानवाच्या तीन मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र व निवारा. या गरजा भागवण्यासाठी माणूस दिवस रात्र कष्ट करत असतो. त्यात ही निवारा म्हणजे वास्तू उभी करण्यासाठी लाखो रुपयापासून ते करोडो रुपयापर्यंत खर्च होतो. एवढा खर्च केलेली वास्तू चिरंजीव राहावी असं प्रत्येकाला वाटणं साहजिकच आहे. मग ही वास्तू चिरंजीव होण्यासाठी काय करावे? याचे उत्तर आहे वास्तुशांती, वास्तुशांती आणि फक्त वास्तुशांती करणे. या शांतीचा उगम उगम रामायण काळापासून आहे. जेव्हा श्रीराम वनवासाला गेले तेव्हा त्यांना राहण्यासाठी कुटी उभारली गेली. तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितले की या कुटीची वास्तू शांती कर, म्हणजे वास्तू शांत कर या कुटीला. तेव्हा लक्ष्मणाने बाजूच्या नगरामधून ऋषी मुनींना आणून वास्तू शांत केली व नंतरच श्रीराम त्या कुटीमध्ये राहायला गेले. ज्याला आपण वास्तुपुरुष म्हणून पूजा करतो तो नेमका कोण व कसा व कसा निर्माण होतो, निर्माण झालेला आहे हे आधी समजून पहा. एकदा महादेव आणि अंधकासूर यांच्यात युद्ध चालू असताना महादेवाचे दोन घर्मबिंदू म्हणजे घामाचे थेंब जमिनीवर पडले. त्यातून एक महाभयानक मानव तयार झाला. त्याला जन्मताच भयानक भूक लागली. त्याने अंधकार सुरासह त्याने सर्व सेना खाऊन टाकली, तरी त्याची भूक काही केल्या भागेना. तेव्हा त्याने भक्ष्य म्हणून महादेवावर चाल केली. तेव्हा सर्व पंचायत देवता देवांनी मिळून त्याला पालथा पालावर सर्व देव त्याच्या शरीरावर बसले. त्यानंतर त्याने महादेवाची स्तुती केली. यावर महादेवाने त्याला वर दिला की तुझ्या शरीरावर बसलेले सर्व पंचेचाळीस देव तुझ्यात वास करतील व तू वास्तुपुरुष अथवा वास्तुदेवता म्हणून ओळखला जाशील. ज्यावेळी मानवी नवीन घर बांधेल, ज्यावेळेस मानव स्वतःच नवीन घर बांधेल किंवा वाडे मंदिर नगर वसेल, त्यावेळी प्रथम तुझी पूजा करून तुला बलिपिंड दे दिला जाईल. तो खाऊन तू तुझी भूक भागव व त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांचे भरभराट कर. जे लोक तुझी पूजा करणार नाहीत, तुला बलिपिंड देणार नाहीत, त्यांची वास्तू तू खाऊन टाक. अशा रीतीने वास्तुपुरुष म्हणजे वास्तुशांतीला म्हणजे वास्तूची शांतीना त्या पूजनास सुरुवात झाली. तर वास्तुशांती का करायची? कारण वास्तू तयार झाल्यावर त्यातील प्रत्येक अणुरेणूवर केलेली वैद्यकीय प्रक्रिया म्हणजे वास्तुशांती. जेव्हा वास्तू निर्माण क्रिया चालू होते त्यावेळेस भूमी खोदली जाते, तुडवली जाते, कापली जाते. त्यावेळी अनेक जे दोष निर्माण होतात. तसेच हे कार्य करताना अनेक कृमी, कीटक, प्राणी, वनस्पती यांची हत्या होते. या सर्वाचा दोष मला येऊ नये, आला असेल तर तो निघून जावा, शास्त्र शत्रू शत्रू शत्रुबुद्धीचा नाश व्हावा. या वास्तूत राहणाऱ्या माझ्या प्रियजनांना इथून पुढे कुठलाही त्रास होऊ नये.
धन, धान्य, पुत्र, पौत्र, दीर्घायुष्य यांचा उत्तम लाभ व्हावा म्हणून वास्तुशांती केली जाते. वास्तुशांती केल्याने महा वास्तुशांती केल्याने वातावरणाची शुद्धी होते व करणाऱ्याच्या मनाची देवदेहाची शुद्धी होते. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की वास्तू निर्माण झाल्यानंतर म्हणजे तुमचं स्वतः म्हणजे घर बांधून बांधकाम झाल्यानंतर इंटेरियरसाठी वा अन्य कारणासाठी जी काही तोडफोड करायची असेल ती वास्तुशांतीच्या अगोदर करून घ्या. वास्तुशांती झाल्यावर असे काही प्रकार केल्यास वास्तुभंग योग तयार होतो व लाखो रुपये मोजले तरी वास्तू तुम्हाला सुख लाभत नाही. यावर यावर म्हणजे परम वास्तुशांती करावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर तुमची घराची वास्तुशांती केली आणि जर काही कारणास्तव जर तुम्हाला पुन्हा जर इंटरनेट जर तुम्हाला काय जर तुमचा जर काय तर तुम्हाला चेंज करायचं असेल, वास्तुशांती केल्यानंतर तुम्हाला काही चेंज करायचं असेल तर ते तुम्ही करू शकणार नाही. तर असे केल्यानंतर तुम्हाला ते आणखीन डबल एकदा वास्तुशांती करावं लागतं. वास्तुशांती करायच्या अगोदर तुम्ही काय चेंज करायचे ते करायचे. तर अशा प्रकारचा छोटासा व्हिडिओ होता की सर्वांना माहीत असते वास्तुशांती वास्तुशांती, पण ही वास्तुशांतीची प्रथा कधीपासून कधीपासून किती पूर्वीपासून चालू आलेली आहे, तरी वास्तुशांतीचे महत्त्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर या प्रकारचा हा व्हिडिओ होता.